हाकेवरचा डोंगर देखणा, दिसत होता मुरुंब देवाचा. राजांच्या मनात भरला विस्तार याच्या सोंडांचा. भोवती होते जंगल दाट, त्याची होती अवघड वाट. कौशल्य पहा शिवरायांचं, पागोटं चढवलं तटबुरुजाचं. तीनही माच्यांनी फेर धरला, अवघा डोंगर चौरंगी फुलला. आता तो राजियांचा गड ठरला आणि गडांचा तो राजा झाला आणि गडांचा तो राजा झाला. जय शिवराय मित्रांनो, मी पंकज जगताप आज घेऊन आलोय राजगडचा व्लॉग. या व्हिडिओमध्ये आपण या राजगडाचे जितकी काही म्हणजे पॉईंट बघता येईल तेवढे बघणार आहोत. तर आमच्यापर्यंत शेवटपर्यंत राहताल ही आशा करतो मी तुमच्याकडून. आत्ता आपण आलो पाली दरवाजाच्या मधून, तर हे पाली दरवाजाच्या आतमध्ये येताच हे दृश्य मिळेल आपल्याला. तर मित्रांनो, गडाच्या तटबंदीला छोट्या छोट्या कमानी ठेवलेल्या आहेत, ज्या की गडाच्या बाहेर त्यातून नजर ठेवता येईल आपल्याला. म्हणजे जे सैन्य होते आपले महाराजांचे मावळे होते त्यांना गडाच्या बाहेर नजर ठेवण्यासाठी त्या छोट्या छोट्या कमानी बनवलेल्या आहेत. आणि या कमानी आपल्याला गडावरती सर्वत्र आढळून येतील. म्हणजे जिथे जिथे असं वाटेल की इथून नजर ठेवणे आवश्यक आहे तर तिथे आपल्याला ती कमान दिसेल म्हणजे दिसेलच. थोडंसं वरती आल्यावरती आपल्याला पाली दरवाजा एकच्या वरती जाण्यासाठी हा मार्ग दिसेल. आणि मित्रांनो, पाली दरवाजा एक किंवा पाली दरवाजा दोन याची रचना अशी केलेली आहे की पाली दरवाजा दोन वरतून पाली दरवाजा एक दिसेल आणि पाली दरवाजा एक वरतून पाली दरवाजा दोन दिसेल. पाली दरवाजा दोनकडे जाताना आपल्याला छोट्याशा कमानी दिसतील आणि देवळ्याही दिसतील, ज्या की दिवा किंवा मशाल वगैरे पेटवून त्या रस्त्यावरती म्हणजे त्या मार्गावरती उजेड व्हावा ह्यासाठी असणार. पाली दरवाजा दोन पशी येताच आपल्याला पाली दरवाजाच्या मध्यभागी आपल्याला एक राजमुकुट असणारे शिल्प पाहायला मिळते. तर हे शिल्प कदाचित राजधानीचं प्रतीक असणार आहे, कारण की रायगडावरती हे शिल्प आढळलेले आहे. पाली दरवाजाच्या दोनच्या आतमध्ये येताच आपल्याला उजव्या व डाव्या बाजूला छोट्याशा खोल्यां टाईप दिसते. तिथं सैनिकांच्या आश्रयासाठी कदाचित ती जागा असणार आहे. तसेच पाली दरवाजाच्या उजव्या साईडला एक मोडी लिपीमध्ये एक शिल्प दिसते. महाराजांनी त्या काळात बांधलेले गड किल्ले हे अजून पण म्हणजे चांगल्या स्वरूपात दिसतात. यावरून कळते की आपण त्या काळात कसली बुद्धिमत्ता वापरून म्हणजे कसले मटेरियल वापरून ते गड किल्ले बांधले असतील. थोडेसे पुढे गेल्यावरती आपल्याला जी किल्ल्याची तटबंदी, गडाची तटबंदी, त्याच्यावरती आपल्याला हे पाहायला मिळते की महाराजांनी त्या काळातही विचार करून शौचालयाची निर्मिती करून घेतलेली होती. जे गडाचे पहारेदार जे महादरवाजापाशी असतात त्यांच्यासाठी ही सोय केलेली असावी. थोडंसं तटबंदीच्या वरती आलं की आपण पाली दरवाजा दोन वरती पोचतो.
तसेच बघितलं गेलं की मित्रांनो, पाली दरवाजा दोनवरून पाली दरवाजा एकचा बुरुज दिसतोय, पाली दरवाजा एक दिसतोय आणि मागाशी दाखवल्याप्रमाणे पाली दरवाजा एकवरून पाली दरवाजा दोन दिसत होता. मित्रांनो, तसं पाहायला गेल्यावरती जी पद्मावती माची आहे त्या माचीसारखे पठार हे पूर्ण गडावरती कुठेच नाही आहे. त्यामुळे अष्टप्रधानांचे वाडे, महाराजांचे दिवाणे आणि महत्त्वाच्या खात्यांचे सचिवालय आपल्याला या पद्मावती माचीवरती पाहायला मिळतात. पाली दरवाजातून थोडंसं पुढं आलं की आपल्याला डाव्या बाजूला एक घोडतळे पाहायला मिळते, त्यालाच राणी तळे असेही म्हणतात. मित्रांनो, गडावरून वाहून जाणारे पाणी म्हणजे जे खाली गेले की तसे पण व्यर्थ जाते, त्या पाण्याच्या साठवणीसाठी तलावांची निर्मिती केली जाते, जेणेकरून ते पाणी वर्षभरासाठी पुरवले जाईल अशा पद्धतीने या तलावांची निर्मिती केली जाईल. घोडतळ्याच्या बाजूलाच थोडेसे पुढे गेले की आपल्याला सदर दिसते. प्रशासकीयदृष्ट्या महत्त्वाचे असणारी ही सदर, याला दिवाणे आम असेही म्हणतात. महाराजांच्या काळात खूप असे सुखदुःखाचे क्षण किंवा न्यायनिवाडे या सदरेने अनुभवले असणार. सदरेपासून उजव्या हाताला थोडंसं खाली आलं की आपल्याला अंबरखाना आणि दारुगोळ्याचे कोठार मिळते. तसेच दारुगोळ्याच्या कोठाराच्या बाजूला आपल्याला एक तुटलेल्या अवस्थेत एक आपल्याला तोफ पाहायला मिळते. माझे या व्लॉगमध्ये एवढंच सांगणं आहे की आपण जो कचरा करतो गडकिल्ल्यांवरती, तर गडकिल्ले आपल्यासाठी देवळाप्रमाणे आहेत आणि गडकिल्ल्यांवरती आपले मा दैवत महाराज यांचे निवासस्थान आहे. तर मित्रांनो, गडकिल्ल्यावरती कृपा करून कृपा करून काही कचरा घेऊन जाऊ नका. म्हणजे जे खायला नेता तुम्ही ते घेऊन जाऊ नका आणि जरी गेलात तरी त्याचा कचरा जो कागद वगैरे असेल, बॉटल वगैरे असेल ते सॅकमध्ये माघारी माघारी घेऊन जा, गडकिल्ल्यांवरती नका टाकू ते. सदरापासून पुढं आलं की डाव्या बाजूला आपल्याला राजवाडा दिसतो. या राजवाड्याची लांबी आणि रुंदी पाहताच गडाचे वैभव आपल्याला कळून येते. राजवाडा पाहून खालच्या बाजूस आल्यावरती आपल्याला रामेश्वर मंदिर दिसते.
रामेश्वर मंदिराच्या आतमध्ये आपल्याला दगडामध्ये कोरलेली रामेश्वराची पिंड दिसते. तिथेच रामेश्वर मंदिराच्या बाजूस आपल्याला स्वराज्याचे दुसरे छत्रपती संभाजी महाराज यांच्या मातोश्री सईबाई यांची समाधी पाहायला मिळते. तर मित्रांनो, त्यानंतर आपण आलो पद्मावती मंदिरमध्ये. हे मंदिर ट्रेकर्सच्या विश्रांतीसाठी ओळखले जाते. म्हणजे इथे खूप असे कॅम्पर्स असतात ना, ते कॅम्पिंग करून राहत असतात. पद्मावती देवीच्या मंदिरामध्ये पद्मावती देवीच्या दोन मूर्त्या आहेत. त्यातील एक शिवकालीन मूर्ती आहे. ही शिवकालीन मूर्ती त्यावेळेस हल्ला झाला तेव्हा ह्या या मूर्तीला तलावामध्ये लपवली गेली होती. काही दिवसांनी उत्खननात ती गावली गेली. तसेच महाराजांची सिंहासनावरती बसलेली मूर्ती देखील येथे आढळते. पद्मावती देवीच्या मंदिरासमोर एक पिण्याच्या पाण्याची टाकी आहे. तेथील पाणी हे खूप शुद्ध असून पिण्यायोग्य आहे. पद्मावती देवीच्या मंदिराच्या मागील बाजूस आपल्याला कचेरीचे अवशेष पाहायला मिळतात. स्वराज्याच्या कारभाराची महत्त्वाची कामे याच कचेरीत झाली असावी. पद्मावती तलावाकडे जाताना उजव्या हाताला ही पडलेल्या अवस्थेत एक इमारत दिसून येते. तर मित्रांनो, पद्मावती तलाव हा गडावरचा सर्वात महत्त्वाचा तलाव आहे. पद्मावती तलावाचे स्ट्रक्चर पाहताच असं वाटते की मित्रांनो, याला पद्मावती तलावाला एक तटबंदी आहे, तर त्या तटबंदीवरती छप्परही असू शकते. कारण की त्या काळात जेवणाला पाणी वापरायचं होतं, त्यात पाण्यात विषबाधा होण्याची शक्यता खूप असायची. तर महाराजांनी असा विचार केला असेल की कोणी विषबाधा करू नये, त्यामुळे महाराजांनी त्याला पूर्ण बंदिस्त तलाव असा बनवला असणार आहे. कारण की हे ते हे बघा मित्रांनो, कमान पण आहे तिथून जायला आतमध्ये तलावाकडे जायला. तसेच पद्मावती तलावाच्या शेजारी अष्टप्रधानांचे वाडे पण मिळतात. तर मित्रांनो, पद्मावती तलावाच्या समोरच आपल्याला पद्मावती माचीवरील चोर दरवाजा पाहायला मिळतो. हा दरवाजा पूर्वी बंद होता, पण इथे काही सह्याद्री प्रतिष्ठानची माणसं आलती, त्यांनी खोदकाम करून ह्या दरवाजाला पुन्हा चालू केला.
मित्रांनो, त्या काळात कुलूप वगैरे काही नव्हते, तर गडाचा दरवाजा बंद केला की आतमधल्या साईडने त्याला ओंडका लावला असायचा, तर त्या ओंडक्यासाठी हे छेद आहे ते. मित्रांनो, गुंजवणी गावातून आपण आलो, त्या मार्गाने आलो की आपल्याला हा चोर दरवाजा लागतो. पद्मावती माचीकडून बालेकिल्ल्याकडे जाताना आपल्याला मध्ये येथे ढालकाठीचा बुरुज लागतो. हा बुरुज गडावरील महत्त्वाचा घटक आहे. किल्ल्यावरती ज्याची सत्ता असेल त्याचा ध्वज त्या बुरुजावरती लावला जायचा. राजगडावरील ही जागा अत्यंत महत्त्वाच्या ठिकाणची आहे. म्हणजे गडाच्या खालून जर आपण पाहायला गेलं तर हा या गडावरचा म्हणजे हा ध्वज सहजरित्या पाहिला जाऊ शकतो. तर चला मित्रांनो, पद्मावती माची झाली, आता आपण जाऊ बालेकिल्ल्याकडे. सर्व गडांमध्ये राजगडाचा जो बालेकिल्ला आहे ना मित्रांनो, तो कोणत्याच गडावरती आढळणार नाही. राजगडातील सर्वात कठीण चढाई ही बालेकिल्ल्याची चढाई आहे. एकदम अशी खडी चढाई आहे, थरारकवाली, जे बघूनच काही लोक माघारी जातात अशी चढाई आहे. बालेकिल्ल्यातील पाण्याचा निचरा करण्यासाठी बालेकिल्ल्याच्या दरवाजाच्या उजव्या साईडला हे चर खाणलेली आहे. असे सांगण्यात येते की अफजल खानाचा जेव्हा कोथळा पाडला तेव्हा त्याचे शिर जे का कापले होते ते या महाद्वाराच्या एका कोपऱ्यात गाडले गेले. गडावरती आल्यावरती या माकडांपासून सावध राहा. बालेकिल्ल्यावरती आल्यावरती डाव्या हाताला आपल्याला जननी देवीचे मंदिर पाहायला मिळते. बालेकिल्ल्यावरती पाण्याची गरज भागवण्यासाठी खूप तळे बांधले गेले, त्यातीलच हे चंद्रतळे. याचा आकार चंद्रासारखा असल्यामुळे याला चंद्रतळे असे नाव पडले. चंद्रतळ्यापासून पुढे आल्यावरती आपण ब्रह्मेश्वर मंदिरापाशी पोहोचतो.
ब्रह्मेश्वराच्या मंदिराशेजारीच आपल्याला छोट्या छोट्या पाण्याच्या टाक्या पाहायला मिळतात. ब्रह्मेश्वराच्या मंदिराच्या बाजूला आपल्याला पडलेल्या अवस्थेत एक बाजारपेठ पाहायला मिळते. बाजारपेठपासून आपण गडाच्या सर्वात उंच आणि सर्वात पवित्र ठिकाणी म्हणजे महाराजांच्या राजवाड्यापाशी येऊन पोचतो मित्रांनो. आणि इथं आल्यावरती एक वेगळ्याच वेगळीच भावना आपल्या मनात असते आणि सर्व शिवभक्त येथे येऊन नतमस्तक होतात म्हणजे होतातच. जेथे शिवाजी महाराज आपले पंचवीस वर्ष राहिले, संभाजी महाराजांनी आपले बालपण घालवले, अशा किल्ल्याची ह्या अवस्था बघून खरंच मित्रांनो खूप वाईट वाटतं. माझी माझी काही सर्व शिवभक्तांची एकच इच्छा आहे की सर्व गडांचे संवर्धन व्हावे आणि यासाठी आपण प्रयत्न करू. एका गडावरती जेवढ्या काही सोयीसुविधा असतात त्या सर्व राजगडाच्या बालेकिल्ल्यावरती होत्या. म्हणजे बालेकिल्ला हा स्व स्वतंत्र एक किल्ला असल्यासारखा होता. त्यामुळेच म्हणतात ना, सर्व गड झाले पण राजगडासारखा गड नाही. सर्वात मोठा आणि सर्वात भव्य असा गड म्हणजे राजगड. तर मित्रांनो, आपण आपल्या वाटचाल अशीच चालू ठेवणार आहे. पुढील व्हिडिओमध्ये तुम्हाला सुवेळा माची आणि संजीवनी माचीबद्दल माहिती दिली जाईल. तोपर्यंत तुम्ही आपल्यासोबत राहा, चॅनलला सबस्क्राईब करा, ही व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. दुसरी व्हिडिओ लवकरात लवकर येईल. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दुसऱ्या व्हिडिओची लिंक दिली जाईल. धन्यवाद मित्रांनो. जय शिवराय, जय शंभूराजे.